नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे दुकानात आता राया मिस फायरला म्हणत असतो, मिस फायर तू कसलंही टेन्शन घेऊ नको, त्या घोरपडेची आपण चांगलीच वाट लावूया बरं का. आणि हो, त्यानंतर ना मग एखादा चांगला मुलगा बघून ना तुझं लग्न लावून देऊ. मग कसं तुझं लग्न झालं म्हणजे सगळं काही टेन्शन दूर होईल, हो की नाही? एखादा भारी नवरदेव बघूया. तेव्हा लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, तू कोण आहेस मग? तेव्हा लगेच आता राया तर मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, सांग ना तू कोण आहेस माझा आणि तू का कशासाठी माझ्यासाठी नवरदेव बघशील का, सांग ना पटकन. तेव्हा लगेच आता राया मात्र गप्प बसून मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, अरे राया मी तुझी मस्करी करते, तू तर लगेच घाबरला, गप्प बसला, तू माझा सच्चा मित्र नाही आहे का? तेव्हा लगेच राया हसू लागतो आणि म्हणतो, आहे ना मिस फायर, मी तुझा सच्चा मित्र आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग हे लग्नाचं डोक्यातनं खूळ काढून टाक, मी काही लगीन वगैरे करणार नाही आणि कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे तुझ्या डोक्यावरती नाचायला, हो की नाही? तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, नाही मिस फायर, तुझी जागा माझ्या डोक्यावरती नाही, तुझी जागा माझ्या हृदयात आहे मिस फायर, असे म्हणून आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बरं चल राया, जीजी माझी वाट बघत असेल, मी ना घरी जाऊन येते, तू इथला फोन मग घरी ये. तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे मिस फायर, तू जा, असे म्हणून मंजिरी निघालेली असते. आता मात्र इकडे जयही मंजिरीच्या घराजवळ आलेला असतो. आता गाडीत जयने पेढ्याचा बॉक्स आणलेला असतो. त्याच वेळेस आता त्या माणसाने दिलेली पहिल्या दिवसाची पुडी आता जय काढतो आणि आता त्या पेढ्यात मिसळतो आणि मग लागतो, मंजिरी आता तुझे दिवस भरले, तू माझी होऊ शकत नाही ना तर तू कुणाची होणार नाही. आता बघ हे विष तुझ्या पोटात गेल्यानंतर काय मज्जा येईल ना, मग बघ तुझी वाट लागली समज. त्याच वेळेस आता जयला काही क्षण आठवू लागतात. आता जर हे मंजिरीच्या पोटात विष गेलं तर त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे मंजिरीला अतिशय खोकला लागेल. त्याच वेळेस जयला आता समोरच चित्र दिसू लागतं, मंजिरी जणू खाटावरती पडलेली आहे आणि तिला अतिशय खोकला येतो आणि त्याच वेळेस आता मंजिरीच्या नाकातनं रक्त येते, असे म्हणून आता मंजिरीच्या पोटात पूर्णपणे विष पसरलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघ राया, तुझ्या अगदी जवळच्या माणसाचा ना खेळ खलास होणार आहे आणि राया तू फक्त बघत राहणार आहे. त्याच वेळेस आता जयला अजून काही चित्र आठवू लागतात, जणू काही मिस फायरच्या फोटोला हारच लागलाय. तेव्हा लगेच आता जय त्या फोटोसमोर उभी राहून हसू लागतो. त्याच वेळेस आता जोरजोरात जय हसत असतानाच राया तिथे येतो आणि जोरजोरात जयच्या गाडीच्या काचेवरती हात मारू लागतो. तेव्हा लगेच जय आता काच खाली घेतो आणि म्हणू लागतो, काय आहे गुंडा, तू इकडे कशाला आलाय, काय काम आहे तुझं? तेव्हा लगेच आता राया आल्यामुळे जयने पटकन पेढ्याचा बॉक्स लपवलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राया दरवाजा उघडतो आणि म्हणू लागतो, काय रे घोरपड्या, काय लपवतोय, दाखव तरी, आणि असं वेड्यासारखं हसतोय काय तू, एकटं कोणी हसतं का, काय झालंय नेमकं मला बी सांग की, म्हणजे मला बी कळेल, मग मी बी हसेल, सांग ना काय जोक होता. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, तुला काय करायचंय, हे बघ मला काही हसू दे येऊ दे नाही तर काही होऊ दे, तुला काय करायचंय, चल निघ तू इथनं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, थांब थांब, काय लपवतोय तू तिकडनं, दाखव बरं मला बघू दे.
तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुला काय करायचं, मी काही लपू दे. तेव्हा लगेच राया तर जयचे हात पकडतो आणि बघू लागतो काय आहे. त्याच वेळेस आता लगेच त्याला पेढ्याचा बॉक्स दिसतो. तेव्हा लगेच आता राया तो बॉक्स हातात घेतो आणि उघडून बघतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, पेढे आणलेत राया, इकडे दे, ते माझे पेढे आहेत आणि इकडे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, कसली खुशी झाली एवढी पेढे आणले. तेव्हा जय म्हणू लागतो, मी पेढे आणू नाही तर रेडे आणू, तुला काय करायचं आहे, चल निघ इथनं. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या, या घरात येणारे पेढे बी माझे आणि रेडे बी माझे, त्यामुळे पटकन दाखव. तेव्हा जय म्हणू लागते, चल हट हो बाजूला. असे म्हणून जय लगेच गाडीतनं उतरतो आणि ते पेढे घेऊन इकडे आतमध्ये येतो. आतमध्ये आता जीजीला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तेव्हा लगेच जीजी बाहेर येते आणि म्हणू लागते, काय झालं जय? तेव्हा लगेच जय आता जीजीच्या हातात पेढा ठेवतो आणि मग तो जीजी पेढे घ्या पेढे. आता नानांनाही तो पेढा देणार. ते जीजी म्हणू लागते, अरे पण पेढे कसले ते तरी सांग. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हो जीजी सांगतो, आधी तुम्ही पेढा खाऊन तर बघा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागतो, अरे पण सांग की. त्याच वेळेस आता लगेच इथे जय म्हणू लागतो, अहो मी ना मंदिरात गेलो होतो ना, तिथला प्रसाद येतो पेढ्याचा. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मग धर, मला नको, मी ना प्रसाद खात नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो सॉरी जीजी, आम्हाला माहितीच नव्हतं. असे म्हणून आता लगेच जय तो पेढा जीजीच्या हातनं घेणार, तेच राय येतो आणि म्हणतो, ए घोरपड्या थांब, प्रसाद म्हणतो ना, मग मगाशी तर तू पेढ्याचा बॉक्स उघडून खात होता तिथे गाडीत, हो की नाही? मग असा प्रसाद तू आधीच कसा काय खाल्ला, हा प्रसादही म्हणतो ना तू? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया तुला काय करायचंय रे, तू का आमच्यामध्ये पडतोय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, कोणी बी हे पेढे खाऊ नका, या घोरपडे नक्की यामध्ये काहीतरी मिसळ आहे बरं का, मगाशी मी बघितलंय, हा हसत पण होता. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया अरे काय बोलतोय तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरोबर बोलतोय मी, अगदी बरोबर, या पेढ्यात तू काहीतरी मिसळवलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया गप्प बैस, तुला काय करायचं, सारखं सारखं का जयवरती आळ घेतोस तू, चल हो बाजूला. आणि जय हे बघ, मला नकोय खरंच, तू एवढं प्रेमाने आणला पण मी नाही खाऊ शकत, कारण मी प्रसाद घेत नाही ना जय, धर तू खा माझ्या वाट्याचा. असे म्हणून आता जीजी लगेच जयच्या तोंडात तो पेढा घालणार, तेच लगेच जय जोरात ओरडतो, नाही थांबा नकोय. तेवढ्यात मंजिरी आलेली असते. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी जयकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बघितलं जीजी, बघितलं, खायला नाही म्हणतोय, म्हणजे नक्की या पेढ्यात याने काहीतरी मिसळवलं बरं का. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, गप रे तू, उगाच काही बोलू नको, हे बघ मगाशी गाडीत मी पेढा खाल्ला होता म्हणून मी नकार देतोय खाण्यास, आणि तुला काय करायचं रे, चल हो ना बाजूला. असे म्हणून आता लगेच जीजी म्हणू लागते, राया गप्प बैस गड्या जरा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या नक्की सांग यात काय मिसळवलं आहे. हे बघा जीजी, मगाशी या घोरपडेने गाडीतनं हा कागद फेकलाय आणि या कागदातनं नक्की या पेढ्यात काहीतरी मिसळवलंय बरं का, मी बघितलं याला मिसळताना. तेव्हा लगेच आता इथे राया जयच्या हातात तो कागद देतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या पटकन सांग काय मिसळवलं यात. तेव्हा लगेच आता जय तो कागद रायाच्या हातात ठेवतो आणि म्हणू लागतो, जीजी मला माहिती नाही, हा राया उगाच काहीतरी खोटं बोलतोय आणि हा कागद कुठून आला यालाच माहिती, मला खरंच माहिती नाही. तेव्हा लगेच राया आता इथे जयचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या खरं खरं सांग यात काय मिसळवलंय, पटकन सांगा नाहीतर तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे राया तुला सांगितलेलं समजत नाही का आणि का असं वागतो? तुला बघायचं आहे का? तुला वाटतं ना जयने यात काहीतरी मिसळवलंय, मग थांब मी खाऊनच बघते आणि मग कळेल आपल्याला खरं काय आणि खोटं काय. असे म्हणून जीजी आता तो पेढा खाणार. त्याच वेळेस मंजिरी पुढे येते आणि लगेच जीजीचा हात पकडते आणि जीजीला म्हणू लागते, नाही जीजी तू हा पेढा खाणार नाही. अगं राया म्हणतो तसं जर यात खरंच काही असेल तर तुला उगाच काही व्हायला नको. नाही नाही तू हा पेढा खाणार नाही आणि जर बघायचंच असेल आपल्याला तर मी हा पेढा खाऊन बघते. आता मात्र जय खूप खुश होतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी तो पेढा खाणार तेच राया तिचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, अगं मिस फायर काय करते तू, वेडी झाली का तू? असे म्हणून राया आता तो पेढ्याचा बॉक्स घोरपडीच्या हातनं घेतो आणि फेकून देतो. त्याच वेळेस आता सर्वजण जयकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, अगं मिस फायर वेडी झाली का तू, तुला काही झालं म्हणजे अजिबात तू काही खायचं नाही हं. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, राया का फेकलेस त्याने आणलेले पेढे, तुला ना आमचं सुख बघवतच नाही, खरं तर ना तूच यामध्ये काहीतरी घातलं असेल. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो. त्याच वेळेस राया आता जयजवळ जातो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या खरं खरं बोल, खरं बोल पटकन, काय घातलं होतं यामध्ये? तेव्हा लगेच आता इथे रायाने जयचा गळा आवळलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, राया सोड त्याला. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी मी अगदी खरं बोलतोय, तुम्हाला बघायचं आहे का जीजी? असे म्हणून रायाच्या हातात जो पेढा असतो तो लगेच आता राया इथे जयच्या तोंडात कोंबू लागतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, राया सोड त्याला, किती नालायक माणूस आहे रे तू, तुला ना काही कळतं का नाही मला तेच कळत नाही, खरंच गुंड आहे तू गुंड, आणि असा नालायक आहे ना म्हणूनच तुला नाती गोती नाही आहे. आता मात्र लगेच राया जयला सोडतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हो मी खरं बोलते, खरं तर ना तुझ्याकडनं काही अपेक्षाच कशाला ठेवायच्या रे, कारण तुझे आईबाप तुला सोडून म्हणूनच गेले असतील, कारण त्यांनाही तू नको असशील. खरं सांगायचं ना जर आज तुझी आई असते ना तुला तुझ्या आईची पर्वा नसते, तुझी आई जरी समोर आली असती ना तरी तू तेच केलं असतं. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. जीजी आता रायाला त्याच्या आईवरनं खूप काही बोललेली असते. त्याच वेळेस रायाच्या डोळ्यात पाणी येतं. राया मात्र जीजीकडे बघत गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो तुला तुझ्या आईची सुद्धा पर्वा येणार नाही, असा माणूस आहे तू नालायक. असे म्हणून आता लगेच राया तिथनं बाहेर निघून जातो. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस त्याच्या पाठोपाठ मंजिरी धावत बाहेर येते. तर इथे राया आता बाहेर अंगणात आलेला असतो. आता मात्र राया खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो पांडुरंगाला म्हणू लागतो, अरे पांडुरंगा काय चालू हे सगळं? अरे माझ्या माथ्यावर हा जो पापाचा कलंक लागला आहे तो कधीही पुसणार नाही का? हा धब्बा कधीही पुसला जाणार नाही का विठुराया सांग ना. अरे मी माझा भूतकाळ विसरण्याचा प्रयत्न करतो पण लोक दरवेळेस माझा भूतकाळ समोर आणतात, का असं घडतंय? अरे आजपर्यंत मी माझ्या भूतकाळाविषयी माझ्या मनात खूप काही दडून ठेवलं आहे, पण का तेच तेच समोर येते मला ना कळतच नाही. आता मात्र इकडे मंजिरी रायाकडे बघत असते. राय मात्र जोरजोरात तिथे लाकडं ठेवलेली असते ती जोरजोरात खाली आपटत असतो आणि म्हणत असतो, विठुराया का होतं हे सगळं?
आता मला हे सहन नाही होते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया मला असं तुला हरलेलं नाही बघायचं राया, मी तुला असं नाही बघू शकत. त्याच वेळेस रायाला मात्र खूपच राग आलेला असतो. राया तर जोरजोरात तिथली लाकडं आपटत असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि रायाचा हात पकडते आणि मला लागते, अरे राया काय करतोय तू, तुला लागेल ना, असं नको करू. तेव्हा राया म्हणू लागतो, मीला लागायला काय मी माणूस आहे का मिस फायर? अगं मी एक गुंड आहे, मी नालायक माणूस आहे, मी काय चांगला माणूस आहे का? जाऊ दे, मला जे व्हायचं ते होऊ दे, पण आता बास, आता मी काही ऐकून घेणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, जे घडलं ते फार चुकीचं होतं, पण ते आज काही नवीन झालं का? जीजी तुला दरवेळेस नेहमी बोलतच असते ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बाद झालं मिस फायर, अगं तुझी जीजी किती बोलते, मी ऐकून घेतो म्हणून सारखं सारखं मला बोलतच असते आणि आज ती माझ्या आईवरनं मला बोलली. आज माझी आई नाही आहे म्हणून मला माझ्या आईची काही पर्वाच नाही आहे का, असं म्हणते तुझी जीजी? असं कसं बोलू शकते गं तुझी जीजी मला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, खरंच सॉरी, जीजीच्या वतीने मी माफी मागते, मला माहिती तुला खूप वाईट वाटलं रे राया, पण तू खरंच खूप चांगला आहे हे मला माहिती आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बाद झालं मिस फायर, मी किती चांगला आहे, तो घोरपडे किती वाईट आहे हे सांगणं बंद कर आता, आणि आता बाद झालं, मला सगळं काही समोर दिसतंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय झालं राया? तेव्हा राया म्हणू लागतो, बाद झालं मिस फायर, आता मी तुझ्या घरला परत येणार नाही, कारण तुझ्या जीजीच्या डोळ्यावरती ना आंधळी पट्टी बांधली प्रेमाची, तिला तो घोरपडे खरंच खूप चांगला वाटतो, मी कितीदा तिला सांगण्याचा प्रयत्न केला तरी तिला ते दिसतच नाही आहे, कारण तो घोरपडे खूप महान आहे ना, खूप मोठा आहे ना, आणि मी काय, मी एक गुंड नालायक माणूस आहे ना, हो की नाही? त्यामुळे ना मुळात म्हणजे तुझ्या जीजीला माणूस म्हणूनच मी पटत नाही, त्यामुळे मी कितीही काहीही चांगलं वागलं ना तरी ते तिला पटणार नाही, आणि तो घोरपडे किती खराब वाईट माणूस आहे हेही तिच्या डोळ्यासमोर कधी तिला दिसणारच नाही आहे मिस फायर. त्यामुळे बास, आता मला इथे राहायचंही नाही आणि मला काही सिद्धही करायचं नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू, अरे तू हार मानतोयस का राया, असं का वागतोयस तू, सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, बास आता डोक्यावरनं गेले, आता मी सहन करू शकत नाही, माझी सहनशक्ती संपली मिस फायर, आजपर्यंत मी खूप काही ऐकून घेत होतो पण आता नाही, आता मी काही ऐकून घेऊ शकत नाही मिस फायर, मी निघालो इथून. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाला शांत करत असते आणि म्हणू लागते, राया काय झालं नेमकं? अरे जीजी काय आज बोलली का तुला? तुला इतक्या दिवस तर कधीही तू मनाला वाईट वाटून घेत नव्हता, मग आज काय झालंय? दुसरं काहीतरी कारण आहे राया, सांग पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे, तुझ्या जीजीच्या डोळ्यावरती ना आंधळी प्रेमाची पट्टी बांधलेली, तिला तो घोरपडे चांगला दिसतो आणि तुला हवं तर बघायचं असलं तर तू बघ, तुला दिसेल तुझी जीजी कसं वागते, कसं काय करते, आणि जर तुला दिसत असूनही तुला ते जीजीला सांगता येत नसेल ना तर तूही तुझ्या डोळ्यावरती पट्टी बांधून घे, म्हणजे कसं सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता मंजिरी मग ते काय बोलतो राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मी अगदी बरोबर बोलतो, आता तुला बघायचं का? असे म्हणून आता लगेच तिथे एक काठी असते, त्या काठीने आता इथे राया खाली एक रेष मारतो, मोठी अशी रेष मारतो आणि म्हणू लागतो, बघितलं मिस फायर, ही रेष जी आहे ना ती म्हणजे घोरपडे. आणि दुसरी आता छोटीशी रेष आखतो आणि लगेच राया मिस फायरला म्हणू लागतो, ही रेष आहे ना ती म्हणजे मी आहे आणि तुझ्या जिजीला घोरपडे हा मोठा दिसतोय. माझ्यासारख्या लहान रेषेचा, लहान माणसाचा मुळात म्हणजे ना तिला काही गरजच नाही आहे, तिला ती दिसतसुद्धा नाही आहे. आणि मिस फायर तुला सांगतो, तुझी जीजी समजते ना तेवढा नीच नाही आहे गं मी, एवढा नीच नाही आहे मी, माझ्या आईची पर्वा करू शकत नाही, एवढा नीच नाही आहे मिस फायर मी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तू खरंच किती चांगला हे मला माहिती आणि जीजी जे काही बोलली ना त्याने तुझं मन दुखावलं हेही मला माहिती आहे रे राया. पण हे बघ, आजपर्यंत तू मला शिकवलं की कधीही हार मानायची नाही. जेव्हापासून राया तू माझा मित्र झाला, माझा सच्चा दोस्त झाला ना, तेव्हापासून मी जगण्यासाठी खूप काही शिकले रे. कधीही जिंदगीत हार मानायची नाही, लढत राहायचं हे तू मला शिकवलंय आणि आज तूच हार मानतोय राया. तेव्हा लगेच राया मला लागतो, मग काय करू मिस फायर, आता माझी सहनशक्ती संपली, कारण तो घोरपडे सर्वगुण संपन्न आहे असंच तुझ्या जिजीला वाटतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो ना, असं वाटतं ना जिजीला, तो घोरपडे मोठा आहे, तू लहान रेषे असं वाटतं ना, मग एक गोष्ट लक्षात ठेव, इकडे बघ. आता लगेच मंजिरी रायाच्या हातनं ती काठी घेते आणि त्या छोट्या रेषेशेजारी खूप मोठी अशी लांब रेष आखते आणि म्हणू लागते, राया तुला घोरपडे जरी मोठा वाटत असला ना, आपल्याला त्याला लहान नाही करायचंय, आपल्याला तुझ्या लहान रेषेशेजारी मोठी रेष आखायची, म्हणजे ती लहान रेष न दिसताही त्यापेक्षाही मोठी रेष दिसेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तो घोरपडे किती वाईट आहे, आपल्याला हे जिजीला दाखवायचं नाही आहे, आपल्याला राया किती चांगला आहे ना हे जिजीला दाखवता येईल. आणि त्यासाठी राया तुला काही करण्याची गरज नाही, कारण तुझा चांगुलपणा, तुझी माणुसकी हे जिजीला नक्की एक दिवस समजेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही समजणार मिस फायर, मी कितीही चांगला वागलो तरी तुझ्या जिजीला माणूस म्हणून मी पटतच नाही, मुळात म्हणजे मी माणूस म्हणून चांगलाच नाही असं तिच्या डोक्यात आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो का, मग जाऊ दे ना, अरे असे कितीतरी प्रसंग येतील आणि जेव्हा जिजीसमोर खरं सत्य येईल, त्यामुळे तुझ्या या माणुसकीमुळे, तुझ्या चांगुलपणामुळे नक्की जिजी तुला एक दिवस स्वीकारेल, कारण माझ्या जिजीला चांगुलपणा, माणुसकी हे खरंच खूप आवडतं रे आणि मला खात्री आहे तू नक्की हे करशील, माझ्या जिजीचं मन तू नक्की जिंकशील, येशील ना राया आमच्या घरी पुन्हा, असे म्हणून आता मंजिरी रायाकडे बघू लागते, पण राया मात्र गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तुझा सच्चा दोस्त तुझी वाट बघतोय, तू ये तिकडे, तू आला ना मी तुझी साथ नक्की देईल राया, मी आहे तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच आता मंजिरी तिथनं निघालेली असते, राया मात्र मंजिरीकडे एकटक बघत असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता घोरपडेच्या पोलीस स्टेशनमध्ये खूप काही लोकांनी गोंधळ घातलेला असतो, पण मात्र घोरपडे त्या लोकांचं काही न ऐकता आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस त्याला त्या दवावाल्या माणसाचा फोन येतो, साहेब काम झालं की नाही? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, नाही ना, एक नीच माणूस मध्ये आला आणि सगळं काही प्लॅन विस्कटला, पण काळजी करू नको, तू दुसरी एक्स्ट्रा पुडी दिली होती ना ती वाढव, तिचं काम होणार आहे. आता मी असा प्लॅन केला आहे ना की तो माणूस गेला समजायचं. तेव्हा लगेच आता इथे जयने दुसरा प्लॅन केलेला असतो, कारण ज्यामुळे मंजिरीच्या पोटात ते विष जाईल. आता मात्र लगेच इथे राया घोरपडेचा गळा वळतो आणि मला लागतो, सांग पटकन कसली पुडी आणतोय तू आणि कुणाला देतोय तू? तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि लागतो, अगदी बरोबर ओळखतो राया, मिस फायरला, तुझ्या मिस फायरला मी आता असलं औषध देणार आहे, आता तू बघत राहशील. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी चहा प्यायला जाणार, जिजी तिच्या हातात चहा देते. तेव्हा लगेच राया धावत येतो आणि मला लागतो, मिस फायर तो चहा घेऊ नको असे म्हणून आता लगेच राया तिच्या हातनं तो चहा हिसकावतो. तेव्हा जिजी मला लागते, राया हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच राया मला लागतो, हे बघा जीजी, आजपासनं मिस फायरच्या पोटात जे काही जाणार ना त्याची आधी चेकिंग होईल. तर इकडे आता जय जोरजोरात हसू लागतो आणि मला लागतो, हे राया वेडा आहेस तू, तू तिकडे चहाची चेकिंग करत बसलाय, पण इकडे मिस फायरच्या पोटात विष गेलंय. आता मात्र इथे जयने काय केलं असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इथे राया आता मंजिरीला कसं वाचवणार ना हे लवकरच आपल्याला कळेल. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.